पाऊस झालेला आहे. आणि नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून, वैजापूर तालुक्यातून आणि हडस पिंपळगाव या छोट्याशा गावातून बोलत आहे. माझं नाव आहे ओमराज रंधे. यामुळे आता फोन करून कृपया माझा पत्ता विचारू नये. बाकी बघा, आपली ही जी सिरीज आहे 3 महिन्यात 20 किलो, 20 किलो ते 25 किलो, याच्यामध्ये आपण आता हा भाग 3 घेऊन आलेलो आहे. आणि तुम्ही जर विचार करत असेल मी कशावर उड्या मारत आहे, तर मी उड्या मारत आहे एका लाईनच्या पोलवर. म्हणजे काय झालं, लोकांनी डायरेक्ट जवळपास कमीत कमी 1 किलोमीटरमधल्या पोल वाकून तारा चोरून नेल्या. म्हणजे बघा किती खतरनाक दुनिया होईल. 1 किलोमीटरच्या तुम्हाला दाखवतो मी, 1 मिनिट हा. हे बघा, पोल वाकून डायरेक्ट तारा गायब. एक ती दिसत असेल तिकडं पोल, पार रोड लोक इकडं आणि इकडून हे बघा असं सरळ त्या रोड लोक तिकडून आडवे. म्हणजे इतके लोक खतरनाक आहे. पा किती हात साप आहे लोकांचा. तर सांभाळून ठेवा तुमच्या काय ज्या वस्तू असेल. तर आपल्या आजच्या तिसऱ्या पार्टला सुरुवात करूया. 2 महिन्यामध्ये 3 महिन्यामध्ये 20 किलो कसं होणार. तर चला तर मग यांना आधी आवाज देऊन घेतो, नाहीतर फाटतीन काशी यांच्यावाल्या तार कंपाऊंड तिकडे. चाल आ जाओ भाई, आ जाओ, चाल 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 चाल, आओ, आ जाओ तुम सब के सब आ जाओ. मागच्या व्हिडिओमध्ये मी बोललो होतो ही शेळी भुळकंती शेळी क्लिअर झालेली आहे एकदम ओकेमध्ये, तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. चाल ए सोना चाल. बघा बाकीच्या आल्या पण ती जिला यायचं ती तिकडंच तरफडली. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हा आपला छुटकू बोकड आहे, आपल्याच घरचा आहे. बघू शकता कसं झालं आहे आता. 2 महिने कंप्लीट झालेले आहे. जवळपास 14-15 किलो याचं वजन आहे. आपल्या आत्याकडं होतं गावामध्ये, तर तरी बी कांती चांगली आहे त्याचीवाली आणि चांगलं वजन वाढ आहे मस्त एकदम. 14-15 किलोचं आरामशीर असेल ते, बघू शकता तुम्ही. आणि ही कोटा शेळी म्हणजे गावरान शेळीला झालेली कोटा क्रॉसची पाट आहे. तर तिचं हे पिल्लू आहे. पिल्लू गावरानची लागवड असल्यामुळं थोडंसं कमी वजन वाढ झालेली आहे. जर बिटल वगैरेचं असतं तर जबरदस्त. म्हणजे जो नियम असतो आपला की लागवडीला बोकड चांगला असावा, पार्ट 1मध्ये बघितलं होतं, तो नियम कुठंतरी हुकला. त्याच्यानंतर दुसरा नियम होता शेळीला चांगलं दूध असावं, तर दूध वगैरे चांगलं आहे, पण नियम पहिल्यामध्ये थोडीशी गडबड झाल्यामुळं पिल्लू थोडंसं लहान आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाही. चला तर मग तिसऱ्या पार्टमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो. आता शेळीची लागवड झाली, शेळीच्या गाभणपणातली काळजी आपण पार्ट 2मध्ये बघितली. बघितली नसेल तर खाली प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर आता पार्ट 3मध्ये शेळी वेणार आहे मित्रांनो. ज्या वेळेला शेळी वेते त्यावेळेला तुम्हाला काय काळजी घ्यायची, जेणेकरून पिल्लू हे कमीत कमी 20 ते 25 किलो 3 महिन्यामध्ये जाईल. आणि त्याच्यामध्येही 20 ते 25 किलो जाण्यासाठी मग काय काळजी घ्यायची, तर त्याच्यामध्ये बघा, शेळीला पिल्लू जगलं पाहिजे. नाही तर काय होतं, पिल्लूच नाही जगलं म्हणजे काय, 2-4 दिवस होतं मरून गेलं ते पिल्लू, दूध नाही पिलं, पचन नाही झालं, तर काय बाबा काय करायचं त्याला. तर ह्यो एक मुद्दा खूप मोठा आहे त्याच्यामधला, पार्ट 3मध्ये बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, पार्ट 3मध्ये काय करायचं आहे, शेळी वेली कशी, शेळी वेण्याच्या अगोदर तुम्हाला बघायचं आहे शेळीचं घाण गाळतीये का, शेळी कळा देतीये का. या कंडिशनमध्ये काय होतं मित्रांनो, आपण वेट करतो की शेळी जनल, शेळी हे होईल ते होईल, पण तुमच्या जर लक्षात आलं थोडीफार डिस्चार्ज शेळीनं गाळलेली आहे, शेळी कळा देत आहे, तर कसल्याही प्रकारची वाट न पाहता शेळीच्या बघा, तर कसल्याही प्रकारची वाट न पाहता हात टाकून पिल्लू काढून घ्यायचा आहे. म्हणजे काय, हात टाकून भवरा द्यायचा आणि पिल्लू काढून घ्यायचं. तुम्हाला जमत नसेल तर एखाद्या धनगराला, शेळी पालकाला बोलवून घ्यायचं किंवा डॉक्टरला बोलवून घ्यायचं आणि शेळी मोकळी करून घ्यायची. पण डॉक्टर हा अनुभवी असावा, शेळी पालक हा अनुभवी असावा. एकदम नॉर्मल प्रोसेस असते मित्रांनो, जर टायमोटायमी केली तर पिल्लं वाचतात. पण काय होतं, बऱ्याचशा वेळेस आपण टाईम पाहतो, मग निम्याराची शेळी वेते, बळजबरी पिल्लं ओढावे लागतात, किंवा मग काही काही वेळेस काही काही लोक काही कुबदे करतात, तार बांधून पिल्लं ओढत्या, काही मुंडकं बाहेर येऊन जातं, पिल्लूमध्येच राहतं, तर असं विष बाधा होते, शेळी मरते आणि पिल्लू मरतं. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, शेळी थोडी बी कळा द्यायला लागली, तुम्हाला सांगतो, शेळी तिच्या 5 महिन्याच्या 2-4 दिवस अगोदर बी जनली तरी बी पिल्लं काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळं तुम्ही 1-2 घंट्याचा इंतजार करून पिल्लू मारायचं नाही, शेळीला तकलीफ द्यायची नाही. हे झालं त्याचा डिलिव्हरीचा विषय झाला. आता डिलिव्हरी झाली एकदम ओकेमध्ये. त्याच्यानंतर काय, तर पिल्लाला चीक पाजणं खूप महत्त्वाचा असतो. जे कवळं दूध असतं ना, ते कवळं दूध पाजणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. तर काय करायचं आहे, पिल्लू झाल्यानंतर ते थोडं उभा राहायला लागलं तर त्याला थोडंसं चीक त्याच्या तोंडात पिळायचं आहे, जेणेकरून काय होतं, त्याला थोडीशी ताकद येते आणि ताकद आल्यानंतर ते दूध प्यायला लागतं. दूध किती पाजायचं, चीक किती पाजायचा, एकदम थोडासा त्याच्या शरीर यष्टीनुसार त्याला चीक द्यायचा आहे, जेणेकरून असं नको व्हायला त्याला ते दूध खूप पचन होईल आणि ईटी म्हणजे काय, आंत्रविषार, ईटीचा प्रादुर्भाव होऊ शकतो मित्रांनो. जादा कमी दूध झालं आणि त्याला ते दूध पचन नाही झालं तर विष तयार होतं त्याच्यावाला आणि पिल्लं मरतात. तर काय काय वेळेस काय होतं, जे नवीन शेळीपालक असतात त्यांना हा प्रॉब्लेम लक्षात येत नाही. समजा 15-20 पिल्लं झाले घरी आणि पिल्लं रपारप मरायला लागले तर त्याचा मागे एक कारण हे असू शकतं की त्यांना आंत्रविषार झालेला आहे, दूध कमी जास्त होतंय, दूध पचन होत नाहीये. तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. एकदम थोडं थोडं. आता हा गोलू बघा, ए गोलू, ए पिला पिला, तर काय करायचं, त्या पिल्लाला थोडं थोडं एक चीक पाजायचं आहे. त्याच्यानंतर बघा चीक पाजून झालेलं आहे. आता त्याला ग्राईप वॉटर पाजायचं कधीपासून, शक्यतो जर पहिल्या दिवशी पिल्लू दूध पित नसेल तर त्याला ग्राईप वॉटर 1 ml पाजायचं आहे. अर्धा 1 ml gripe water पाजलं की ते लगेच दूध प्यायला भेटतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून कंटिन्यू 2 महिन्यापर्यंत पिल्लाला ग्राईप वॉटर द्यायचं म्हणजे द्यायचं. ग्राईप वॉटर का द्यायचं आहे तर ती तुम्हाला पुढच्या भागमध्ये मी नक्कीच सांगेल. आणि ग्राईप वॉटर कसं द्यायचं, काय द्यायचं याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. बघा, ग्राईप वॉटर दिल्यानंतर दूध पचन होण्यासाठी मदत होते. दूध पचन झालं म्हणजे पिल्लाला कसल्याही प्रकारची बुळकांडी लागत नाही, लागली तर पहिल्याच दिवशी क्लिअर होते. त्याच्यानंतर ग्राईप वॉटरमुळे जर तुमच्या पिल्लाला, एका पिल्लाला 2 महिन्यामध्ये 150 ते 200 रुपये खर्च येईल ग्राईप वॉटरचा. पण 150-200 रुपये खर्चामागं जर पिल्लाचं कमीत कमी 2 किलो वजन जरी वाढलं तर तुमचे व्यवहारामध्ये 1000 रुपये वाढतात. प्लस आणखीन एक गोष्ट म्हणजे जर 10 पिल्लामधले 2 पिल्लं तुमची ग्राईप वॉटरमुळं वाचले तर तुमचे तेही 10-15 हजार रुपये वाढतात. म्हणजे ग्राईप वॉटरचा पहिला खर्च तुम्ही जास्त डोक्यात घ्यायचा नाही, कारण त्याची पुढं होणारी मदत खूप आहे. नाही तुमच्या फार्मवरले पिल्लं मरणं हे जितक्या तुम्ही मरतूक कमी करसाल तितका तुमचा फायदा वाढणार आहे आणि पिल्लांमध्येच शेळीपालनामध्ये फायदा असतो, ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे. तर चला तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो, ज्यावेळेस शेळी जनते त्यावेळेस तिच्या कास वगैरे धुवून घ्यायची, त्याच्यानंतर त्या पिल्लाला चीक पाजायचा, त्याच्यानंतर त्या पिल्लाला चीक पाजल्यानंतर मापात पाजायचा, 2-3 टप्प्यात पाजायचा. सुरुवातीचे 2-3 दिवस थोडा थोडा 2 टाईम 3 टाईम पाजायचा. त्याच्यानंतर एकदा का कच्च्या दूध पिकलं पकलं ते एकदम स्ट्रॉंग झालं का मग 2 टाईमवर त्या पिल्लाला आणायचं, सकाळी पाजायचं आणि डायरेक्ट संध्याकाळी पाजायचं. सगळ्यात बेस्ट नियोजन शेळी पालनामध्ये होऊ शकतं की पिल्लाला सकाळ संध्याकाळ डायरेक्ट 2च टाईम पाजायचं. बाकी तुम्ही कबूतर बघू शकता, मस्तपैकी चाललेलं आहे मळ्याकडं. आणि या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या पाहिजे. त्याच्यानंतर शर्यतीच्या गोऱ्याचे जे खोंड आहे आपलं, त्याचे व्हिडिओ बघायला जर कोणाला आवडत असेल नक्कीच कमेंट करून सांगा. आपण त्याचे व्हिडिओ, त्याची ट्रेनिंग, त्याची सजावट, त्याचं खुराक, त्याचा काय काय होतं त्याच्यासोबत, अंघोळ, त्याला काय काय चालू आहे सध्या, ते तुम्हाला सगळं मी व्हिडिओच्या मार्फत दाखवण्याचा प्रयत्न करीन नक्कीच. आणि जर तुमचा चांगलाच सपोर्ट आला तर हे शेळी पालना चॅनल आपलं बाजूला आहेच, पण आपलं एक दुसरं चॅनल आहे 1,500 सबस्क्रायबरवालं, सगळ्यांना माहिती असेल, नसेल माहिती तर कमेंट सेक्शनमध्ये लिंक टाकतो मी, तर त्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. तिथं स्पेशल मी गोऱ्याचे खोंडाचे व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. जर मला 1-2 कमेंट जरी आल्या खोंडासाठी तर मी नक्कीच तुमच्या दोघांसाठी का होईना मी त्या खोंडाचे व्हिडिओ घेऊन येणार 100%. तर कमेंट करून सांगा खोंडाचे व्हिडिओ बघायचे असेल. त्याच्यानंतर बघा पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे एक 3 दिवसाच्या पिल्लापासून 8 ते 15 दिवसाच्या पिल्लाची कशी काळजी घ्यायची, जेणेकरून आपल्या 3 महिन्याचं जे 20 ते 25 किलोचं पिल्लं होणार आहे ते कसं होईल. या व्हिडिओमध्ये बघितलं आपण जनल्यानंतर शेळीची काय काळजी घ्यायची, प्रॅक्टिकली सगळा अनुभव देणार आहे मी तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्येही म्हणलो होतो की आपल्याकडे एक शेळी येणार आहे, पण प्रॉब्लेम असा झाला ती शेळी आपण घेण्याच्या अगोदरच वेली आणि काय असतं आणायची होती, पण मग तिनं दिल्या दोन्हीही पाठी आणि प्लस तिची जी पाठी होत्या त्या दोन्हीही गावरान बोकडाची लागवड होती. शेळी चांगली होती पण पाठी आपल्याला काही पसंत पडल्या नाही. पिल्लू थोडं थोडं लहान होतं म्हणा, पाठी आपण तशा बघितल्या नाही, पण मग आपल्याला माहिती आहे. आणि पैशाचाही जुगाड थोडा उपरनिचे झाला. आणि आपला जो मिल्का सेट आहे तो तुम्हाला खांडामध्ये दिसत नसेल आता, कारण तो आपण पाहुण्याकडे नेऊन घातला आहे एक 2-5 दिवसासाठी. त्याच्यानंतर बघू जर सौदा झाला तर ठीक, नाही तर राहीन आपल्याजवळ, त्याच्यात काय विषय. पण जर कोणाला लागत असेल मिल्का सीट, सगळ्यांना माहितीच आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्याला एका जणानं 25,000ला मागितला होता, कुठले होते I think नाशिकचे का कुठले तरी होते. एका जणानं 28,000ला तो मागितला. तो माणूस होता आपल्या कोल्हापूर साईडचा आणि एकानं 30,000 रुपयामध्ये मागितला. तो माणूस म्हणजे आपल्या ओळखीचाच आहे आणि शक्यतो आपण बघू जर त्यांना अजून आपली आशा होती 33-34 पर्यंतची, जर 2-4 हजार रुपये मागं पुढे झाले तर आपण बोकड देऊन टाकणार आहे. चांगली किंमत येते बोकडाला माझ्या मते तरी 2-3 आणि तेवढी पैसे नाही आले तर आपण बोकड देणार नाही. बघू काय होतं काय नाही ते, कारण लागवडीसाठी जर ब्रीडर लागत असेल कोणाला, मी स्वतः वापरलेला आहे, एकदाच वापरलेला आहे, आत्ताच तो 4 दात झालेला आहे. जर तुम्हाला काठेवाडी शेळ्यांची लागवड, गावरान शेळ्यांची लागवड जर करायची असेल, नंबर 1 टॉप क्वालिटीचा ब्रीडर आपल्याकडे चांगल्या पद्धतीचा ब्रीडर आहे. टॉप क्वालिटी वगैरे मी म्हणणार नाही, पण मग चांगल्या पद्धतीचा पिल्लं चांगले येण्यासाठी ब्रीडर आहे. जर कोणाला लागत असेल नक्कीच कमेंट करून सांगा. फोनही करू शकता तुम्ही, बाकीच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. मिल्का सेटचा शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओही टाकलेला आहे, त्याच्यामध्ये नंबरही आहे.
जर बोकड लागत असेल लागवडीसाठी तर तुम्ही कॉल करू शकता. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you all.